मग आवाज कुठे येतो त्याला ते?
तर सर्व सामने दोन ओव्हरचे होतील, या सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. तर सर्व सामने दोन ओव्हरचे खेळण्यात येतील याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. तर दोन्ही संघाचा प्रतिनिधी पाठवायचा आहे. GUNGE संघ आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. पंच थोडं थांबायचं आहे. तर दोन्ही संघाचे आठवा प्लेअर पाठवायचा आहे. इथे यूट्यूब लाईव्ह असल्या कारणाने प्लेयरांची नावं इथे माहिती नाही आहेत, तर दोन्ही संघाचे प्लेअर पाठवायचे आहेत.
आवाज येतो.
धावसंख्या झाली ती पाच आणि येथे मात्र येतोय वाईट चेंडू. पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या झाली ती सात. सुंदर टॅप केला चेंडू, परंतु येथे मात्र एकच धाव येते. दोन धावा येता येत. धावसंख्या
मग दोन आल्या.
पुन्हा एकदा दोन धावा येता येतं. सुंदर टॅप केले, परंतु एकच धाव मिळते. धावसंख्या झाली ती बारा. शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल पहिल्या षटकातील. नो चेंडू असेल. सुंदर टॅप केलाय, परंतु येथे दोन धावा येत आहेत. बाय डिक्लरच्या स्वरूपामध्ये दोन धावा येत आहेत.
किती आला? पंधरा.
धावसंख्या झाली ती पंधरा. पहिल्या षटकाच्या नंतर संघाची धावसंख्या झाली ती पंधरा. आणि येथे मात्र पहिल्या चेंडूवरती विकेट मिळते गोलंदाजाला.
विशाल विशाल
आणि येथे मात्र तर प्रेक्षकांनी त्या खांबल्यांवरती जोर द्यायचा नाहीये, थोडं बाजूला उभं राहायचंय. व्हॉलेंटियर्स आपण प्रेक्षकांना थोडं बाजूला घ्यायचंय. एकच धाव येते. धावसंख्या झाली ती सोळा. तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. वाईट प्लस विकेट. धावसंख्या झाली ती सतरा.
रोशन आहे कोण आहे?
धावसंख्या झाली ती एकोणीस.
नाही, दोन ओव्हर आहेत.
धावसंख्या झाली ती वीस आणि अजूनही एक चेंडूचा खेळ बाकी असेल. शेवटच्या चेंडूवरती एकच धाव मिळते आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या झाली ती एकवीस. विजयासाठी बावीस धावसंख्येची आवश्यकता असेल. तर यापुढील होणारा सामना नटराज सेव्हन स्टार विरुद्ध श्री महालक्ष्मी इलेव्हन धाकटा वेणगाव. दोन्ही संघांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
हॅलो, पुढील होणारा सामना Nataraj famous seven star versus Mahalakshmi Dhakte Vengaon. Toss विनसाठी यावे नटराज फेमस सेवन स्टार. याचा टॉस विन करेल अंकुश चौधरी.
त्या साईडने ना, इथं नाही काय. अरे त्या साईडला बसलाय बाबा.
आणि hello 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 hello
हे माईक बंद झालाय,
hello hello
ती मशीन बंद केली काय?
बंद झाला. मला नाही
hello hello
कुठला ब्लॅक वाला बघा,
hello hello
कुणी साड्या घातल्या.
hello hello
अरे साऊंडचं साऊंडचं बाहेर गेले शंभर टक्के. इथे
hello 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 hello
चार पाच सात आला नाही.
Hello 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 दाखवतो बरोबर. Hello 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 हे बघ. Hello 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 hello. हे खालच्या मशीन बंदच आहेत का? खालच्या बंदच आहेत का? हे पिन दाबून बघ. Hello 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 hello
Hello hello hello. ए थांब रे, तू कशाला हात लावतो इथं? Hello hello hello
तो हे तो साऊंडचा प्रॉब्लेम आहे भाऊ. तू माईक मध्ये बोल ना, हे वाढतोय ना.
hello hello.
पाहिजे ना.
पहिला बॉल, पहिला ओव्हरला रन किती होता? अकरा. आता बॉल किती झाले?
hello
हा, मग तीन बॉल तीन सिंगल एक वाईट, तीन बॉल एक तीन सिंगल एक वाईट ना भाई.
hello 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 का रे? Hello hello
अय विजय दादा,
hello hello
अय विजय दादा, अय विजय
hello hello. का रे, काय काय आला?
दादा, त्याला विचारू उदबत्ती कोण?
उदबत्ती कोण?
विघ्न्या विघ्न्या.
अरे हा विघ्ने उदबत्ती का? अरे उदबत्ती, उदबत्ती वाले पुढे कर, उदबत्ती वाले आपण जरा इथे हात राहा.
आमच्या गावात असं वाय का?
हॅलो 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 हॅलो. वाचच चालू व्हायची का? हॅलो.
अरे काय झालं त्याला? म्हणून झाला डायरेक्ट तो.
Hello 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 hello. ए तीन दिवस. हॅलो हॅलो काली.